तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या गॅप आहे म्हणजेच वरची डिक्स आहे खाली सरते पण दीक्षा तू भरपूर दिवस झाले पण ऍक्च्युली गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली बाहेर आल्यामुळे हिंदी न जपली जाते एकदम ब्लड सर्क्युलेशन कमरामधून तुझ्याला मांडले भुडक्याला होत गुडघ्याला तर पुरात झाल्यामुळे गुडगाव एक गादी घसली गेली गॅप पडत चालला पार्टलेच घसर चालला आता जोपर्यंत इना चालू होत नाही तोपर्यंत कांबराला पण फरक ना ना पडणार पर नाही नसेला फरक पडणार नाही गुडघ्याला पण याला आली आता नियमाने करते म्हणजे ही जणच पुढे पाच वर्षाचा ब्लॉक राहिली तुम्ही गुडगाव नी रिप्लेसमेंटला जाणार शंभर रुपये एकदा डिक्स पोझिशनला गेली गादी लेवलला रिणा चालू झाली की ओके मी याला दहा दिवसाची आली प्रोसेस चलो सांगतो एकदा रोज याला डिक्स सेट करून गाडी लेवलला आणली जायचं त्या लेव्हलला ब्लड सर्क्युलेटन डिक्स केली ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू झालं सायडिक यांना चालू होते आणि गिन बंद झाल्यामुळे तुमचा कमरापासून पाय दुखतो जड पडतो रग लागते कळ लागते मांडी घालता येत नाही गुडघ्या बसायेत चालता येत हातात मग यात तो वेगळा प्रॉब्लेम सांगतो आणि याला आणि प्रत्येक मांडी घालायची नाही थोडे दिवस गुडघ्या बसायच्या नाही पंधरा ते वीस पुढे वजन उचलायचं गुडघ्याला किंवा कमराला झटका बसला असं हे करायचं थोडी जो आंबट वाटत गॅस होईल ऍसिड होईल पित्त होईल त्या गोष्टी नाही दुसरं आंबट वाटत गॅस होईल ऍसिड या गोष्टी खायचं नाही म्हणजेच जास्त त्रास होणार दुसरं तुमच्या मानेमध्ये पण थोडासा पाऊक नाही हे वेट दाबल्या दुखत ही जे ही न ब्रेनला छातीला पाठीला हातलं की दाबल्या दुखत बघतो म्हणून मान्यापासून हात आ, माने दुखतो जड पडतो वधीर पडतो मुंगी आता कळला यापुशी झोपले तर जास्त त्रास होतो पण डोके वजन घेतलं खांदे वजन घेतलं जास्त प्रमाणात हात दुखत पण त्याच्याने काय होतं डिक सरक आधी पाऱ्याला की बाहेर येतो त्याच्यानंतर जशी जशी दबली जाईल तसा हात सुकत जाणार किंवा हात दुखणार मुंगे येणार ताकद राहणार नाही त्याला म्हणतात सर्वायकल्स पॉन्डल याला आले नियम या पूषा झोपायचं नाही दोन उश्या घ्यायच्या नाही मान मुशी घेतच नाही उशी पातळ घ्यायची मानेला किंवा डोक्याला खांद्याला झटका बसला असं काही करायचं हे जे मी नियम पथे ते रेकॉर्डिंग करून दिले माझे युट्यूब चॅनलवर तर चालेल ना तुझ्या नंतर बघून घ्यायचं खुश मायकडं खुश मायकडे सगळं हालतो बाय रिलॅक्स रिलाय बायकडे माहिती सगळं त्याच्या आधी एवढे हडवाचे वाजले नाही पहिल्यांदा

啥子公司给你给我开了？哪边呢？啊，不知道。啊，哪公司？百度。啊，就。百度。